आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
विमानतळ पोलीस ठाण्याच्या पथकाने दाखल घरफोडी प्रकरणाचा तपास करताना शिताफीने केलेल्या कारवाईत तीन सराईत चोरट्यांना अटक करून तब्बल 14 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळवले आहे. या कारवाईमुळे विमानतळ परिसरात काही दिवसांपासून सुरू असलेल्या घरफोड्यांच्या घटनांबाबत नागरिकांनी दिलासा व्यक्त केला आहे. विमानतळ पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 465/2025, भारतीय न्याय संहिता कलम 305, 331(3), 331(4) अन्वये दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी अंजली कानिकराज सिगामनी, वय 34 वर्षे, राहणार वडगाव शिंदे रोड, लोहगाव, पुणे यांनी दिलेल्या फिर्यादीप्रमाणे त्यांच्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी आत प्रवेश करून 9 तोळे सोन्याचे दागिने आणि दोन लॅपटॉप असा एकूण 14 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल चोरला होता. गुन्ह्याची गंभीर दखल घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद जाधव यांनी तपास पथक गठीत केले. या पथकातील पोलीस शिपाई योगेश थोपटे आणि ज्ञानदेव आवारी यांनी घटनास्थळ व परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची कसून तपासणी केली. तपासादरम्यान तीन संशयित इसम फुटेजमध्ये दिसून आले. या धाग्याचा पाठपुरावा करत पोलिसांनी लोहगाव, पोरवाल road, DY Patil college road, Patharemala, Dighi, Bhosari अशा विविध भागांतील तब्बल 144 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासले. या प्रयत्नांमुळे दोन आरोपींची ओळख पटली. पोलिसांनी सापळा रचून आरोपी जय संजय मोहिते, वय 22 वर्षे, राहणार महादेव नगर, भोसरी आणि आकाश सुधीर साळवी, वय 23 वर्षे, राहणार गायकवाड नगर, दिघी यांना अटक केली. दोघांची पोलीस कोठडी मिळवून त्यांच्याकडून चौकशी सुरू असताना त्यांनी आपल्या साथीदाराचे नाव उघड केले. त्यानुसार शुभम अशोक मडिवाळ, वय 20 वर्षे, राहणार आकाशवाणी गोंधळे नगर, हडपसर याला 6 ऑक्टोबर 2025 रोजी पोलीस हवालदार सचिन मांजरे आणि लालू कर्रे यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे अटक करण्यात आली. तपासादरम्यान या आरोपींकडून चोरीस गेलेला 11 लाख रुपये किमतीचा सोन्याच्या दागिन्यांचा ऐवज तसेच 3 लाख रुपये किमतीचे दोन लॅपटॉप हस्तगत करण्यात आले. अशा प्रकारे पोलिसांनी एकूण 14 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्ह्याचा यशस्वी उलगडा केला आहे. या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मनोज बरुरे, पोलीस हवालदार सचिन मांजरे, लालू कर्रे तसेच पोलीस शिपाई योगेश थोपटे आणि ज्ञानदेव आवारी यांनी मोलाची भूमिका बजावली. घरफोडीच्या या गुन्ह्याचा पुढील तपास उपनिरीक्षक मनोज बरुरे हे करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 सोमय मुंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे यांच्या आदेशान्वये विमानतळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद जाधव, पोलीस निरीक्षक गुन्हे शरद शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज बरुरे, पोलीस कर्मचारी योगेश थोपटे, ज्ञानदेव आवारी, लालू कर्रे, सचिन मांजरे, रुपेश पिसाळ, दादासाहेब बडे, हरिप्रसाद पुंडे, शैलेश नाईक, अंकुश जोगदंडे, राकेश चांदेकर, गणेश इथापे, सागर कासार, पांडुरंग मस्के, महिला पोलीस शिपाई सना शेख यांच्या पथकाने केली आहे.